नमस्कार, मी jeetendra waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, 2023 गेले. 2023मध्ये टोटल 97 सिनेमे रिलीज झाले होते. त्यापैकी <clears throat> कुठला रिलीज झाला, कुठला हिट झाला, कुठला फ्लॉप झाला हे मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे. पण आत्ता जानेवारी 2024मध्ये आपण आहोत आणि 2024मध्ये कुठले सिनेमे येणार, कोण हिट होणार, कोण फ्लॉप होणार याच्याबद्दल आपण तर नेहमीच चर्चा करत असतो. पण एक गोष्ट मला आता नक्की सांगायला आवडेल की याच जानेवारी महिन्यामध्ये दोन चित्रपट असे रिलीज होत आहेत जे संभाजी महाराजांवर आधारित चित्रपट आहेत. हे पहिल्यांदाच असं घडतंय की एकाच विषयावरचे दोन वेगवेगळे सिनेमे रिलीज होत आहेत. त्या सिनेमाबद्दल मी आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. एवढंच नाही आहे तर जानेवारी महिन्यामध्ये तर ही सुरुवात झाली आहे, पण पुढे सुद्धा दोन चित्रपट येऊ घातले आहेत, ते सुद्धा संभाजी महाराजांवरच आहे. आणि अशा प्रकारे 2024 म्हणजे फक्त संभाजी महाराजांचेच चित्रपटांचा विषय आपल्याला दिसणार आहे, फक्त संभाजी महाराजच आपल्याला दिसणार आहे. ह्या असं अचानक योगायोग झाला, माहीत नाही काय झालं, पण तरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कुठले सिनेमे आपल्याला, कुठले चार सिनेमे संभाजी महाराजांवरचे, छत्रपती संभाजी महाराजांवरचे सिनेमे रिलीज होत आहेत, त्याच्याबद्दल मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला एक सिनेमा येत आहे जो छत्रपती संभाजी महाराजांवरचा आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे छत्रपती संभाजी. छत्रपती संभाजी हा चित्रपट येत आहे, ज्या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि निर्माते आहेत दुलगज नावाचे एक निर्माते दिग्दर्शक आहेत. त्यांनी 10 ते 15 वर्षापूर्वी हा सिनेमा केला होता. त्याच्यामध्ये हिंदीतले आणि मराठीतले मोठमोठे कलावंत आहेत आणि त्याचा ट्रेलर आत्ता 3 दिवसापूर्वी म्हणजे 23 जानेवारीला त्याचा ट्रेलर सोडलेला आहे आणि तो ट्रेलर बघितल्यानंतर खूप जबरदस्त वाटलं, छान वेगळा ट्रेलर आहे. पण एक जाणवत होतं की हा सिनेमा जुना आहे, जुन्या स्टाईलनी केलेला आहे, जुन्या पद्धतीचा वाटतो. जर 10 वर्षापूर्वीचा असेल तर थोडीशी थीम थोडीशी जुनाट वाटते, पण तरी काय हरकत नाही आहे. त्यांनी ओव्हरऑल एक हिंदीचा लुक वाटतो त्या सिनेमामध्ये, कारण दिलीप ताहिल आणि काही हिंदीतले कलावंतसुद्धा आपल्याला या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दिसत आहेत. तर त्या चित्रपटाचं नाव आहे छत्रपती संभाजी, जो लवकरच येणार आहे. त्याच्याच बरोबरीने कदाचित असं झालं की त्याचाच ट्रेलर रिलीज झाला आहे म्हणून त्याच्याबरोबरीने आपलाही ट्रेलर आला पाहिजे, हे काहीतरी डोक्यामध्ये घेऊन दुसऱ्या मराठी निर्मात्याने आपला ट्रेलर त्याच तारखेला रिलीज केला आणि त्यालासुद्धा प्रतिसाद प्रचंड मिळाला. ज्याचं ऐतिहासिक सिनेमामध्ये मोठं नाव आहे ते म्हणजे दिग्पाल लांजेकर. दिग्पाल लांजेकर यांचासुद्धा संभाजी महाराजांवर चित्रपट येत आहे आणि त्या चित्रपटाचं नावसुद्धा आहे shivrayancha chava. तर shivrayancha chava हा चित्रपट येत आहे, तोही 23 तारखेलाच जाणून बुजून किंवा दोघांनी एकत्रच रिलीज केला हा ट्रेलर काय माहिती नाही, पण तोही चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा दिग्गज कलावंत आहे, त्याचाही ट्रेलर छान आहे. त्याचाही ट्रेलर बघताना आपल्याला अपेक्षा वाढते की नक्की हा सिनेमा कधी येणार आहे. तर पहिल्याच महिन्यामध्ये हे दोन संभाजी, छत्रपती संभाजी महाराजांवर हे दोन चित्रपट रिलीज होत आहे आणि आपण त्याची वाट बघतोच आहोत. पण एवढंच नाही तर आत्ता तिसरा सिनेमासुद्धा ज्याचा चालू आहे तो छत्रपती संभाजी महाराजांवरच चालू आहे, ज्याचं काम चालू आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे महावीर छत्रपती संभाजी. हा सिनेमासुद्धा बिग बजेट सिनेमा आहे. पुन्हा एकदा संदीप मोहिते पाटील त्या चित्रपटाचं निर्मिती करतायत आणि याही सिनेमावर खूप मोठा खर्च केलेला आहे आणि अशी अपेक्षा आहे की हा एक सिनेमा आपल्याला लवकरच याच वर्षात पाहायला मिळणार आहे. हे जरी मराठी सिनेमाबद्दल जरी झालं, छत्रपती संभाजी महाराजांवर 3 सिनेमे वेगवेगळे मराठी येत आहेत, पण या 3 सिनेमाच्या व्यतिरिक्त नेहले पे दहला देण्यासाठी अजून एक मोठा बजेटचा सिनेमा येत आहे, तो म्हणजे हिंदीमध्ये येत आहे. तो सिनेमा म्हणजे संभाजी the Maratha warrior नावाचा एक चित्रपट येत आहे. Chhava the Marathi warrior Sambhaji असा नावाचा चित्रपट आहे. दिग्दर्शन करत आहे आपले मराठीच दिग्दर्शक आणि DOP म्हणजे कॅमेरामॅन आहेत उत्तेकर साहेब, ते त्याचं दिग्दर्शन करतायत आणि याच्यामध्ये दोन दिग्गज कलावंत आपल्याला दिसणार आहेत. तर कोणकोणते कलाकार आहेत तुमची उत्सुकता लागली असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यामध्ये विकी बहल हा छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये दिसणार आहे आणि दुसरी म्हणजे जी येसुबाईचा रोल करते त्याच्यामध्ये सध्या ॲनिमल चित्रपटामुळे जी नायिका गाजत आहे, पुष्पामुळे जी हिट झाली तीच या चित्रपटामध्ये दिसणार आहे, ज्या अभिनेत्रीचं नाव आहे रश्मिका मंदाना. हे दोन ह्या येसुबाईच्या रोलमध्ये करतायत, छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये विकी बहल आपल्याला दिसणार आहे आणि बाकीच्या काही महत्त्वाच्या रोलमध्ये आणखीन मोठे कलावंत आहे, पण त्याच्यामध्ये संतोष जुवेकर आपला मराठी कलाकारसुद्धा नक्की त्याच्यामध्ये एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. त्याच्यामुळे या सिनेमाची आपल्याला उत्सुकता खूप वाढलेली आहे. आणि दुसरे एक महत्त्वाचं हायलाईट की बऱ्याच दिवसानंतर एक कलावंत आपल्याला रुपेरी पडद्यावर दिसणार आहे, अक्षय खन्ना औरंगजेबच्या रोलमध्ये या चित्रपटामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो नक्कीच या चित्रपटाची आपण वाट बघतोय. तो डिसेंबर महिन्यात म्हणजे 2024च्या डिसेंबर महिन्यामध्ये तो रिलीज होणार आहे. म्हणजे हे 3 चित्रपट किंवा हे सगळे चित्रपट रिलीज झाल्यानंतर हा चौथा संभाजी येणार आहे, तो हिंदीमध्ये येणार आहे. त्यामुळे तो जबरदस्त तहलका करणार, याच्यात काहीच दुमत नाही आहे. तर पाहूया की या 4 सिनेमापैकी कुठला छावा आपल्या सगळ्यांना आवडतो. मित्रांनो असेच फिल्मी न्यूज मी तुमच्यासोबत नक्कीच देत असतो. पुढच्या वेळेस पुढच्या काही नवीन एपिसोडमध्ये भेटूया नवीन विषय घेऊन. Till then signing off. Please आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट नक्की करा. बाय.